शिवमुद्रा वॉरियर्स जर बघितलं तर फार मोठमोठे अपसेट करत इथपर्यंत पोहोचलाय. चांगल्या चांगल्या संघांना जर बघितलं तर नक्कीच त्या संघाने हरवलंय. समोर जर बघितलं तर एक आणि त्यांच्या बरोबरीने जर बघितलं तर स्वराज 11 असे जर बघितले तर दोन तगडे संघ मैदानाच्या आतमध्ये आपल्याला खेळताना बघायला मिळणार आहेत या मेगा फायनलच्या.
यांच्या हस्ते स्मार्ट यांच्यातर्फे स्मार्ट वॉच सुद्धा त्याला देण्यात येत आहे आणि हेडफोन सुद्धा. बक्षिसांचा भडीमार विनंती करतो आणि की त्यांनी ते अवॉर्ड द्यायचे आणि बेस्ट आपला स्मार्ट वॉच हे त्याला देण्यात येत आहे.
राहिली संपूर्ण स्पर्धेमध्ये आणि इथे जर बघितलं तर पुरस्कार देऊन सन्मानित देखील करण्यात येत आहे. चला अभिनंदन. नक्कीच शशिकांत व्यवहारे सर यांच्या हस्ते ट्रॉफी आणि सनीभाऊ डांगी यांच्याकडनं जर बघितलं तर एक स्मार्ट वॉच देखील इथे देण्यात येते. कुणाला कमालीचे प्रदर्शन राहिले मंडळी, मना जिंकले मात्र या खेळाडूने. जोरदार टाळ्या. बसून घ्या, खुर्ची काढून घ्या. धन्यवाद या फैजपूर या यंग संघासाठी झाला पाहिजे. हार मानली नाही शेवटपर्यंत, आपल्या घुटण्यांवर टेकवलं. मोठमोठे संघ आलेत आणि मोठमोठ्या संघांना जर बघितले तर तगडी कॉम्पिटिशन दिली. नक्कीच फायनल हारले.
खरं सांगायचं म्हणजे स्पार्टन क्रिकेट क्लब हे नेहमीच असं आगळं वेगळं आयोजन करत असते आणि सर्वांनाच एक आश्चर्याचा धक्का आणि एक हटके असं त्यांचा एक नेहमीचाच प्रयत्न असतो की एक जामनेरकरांना आपल्याला काहीतरी वेगळी मेजवानी द्यायची आहे आणि जामनेरकरांना खुश करायचं आहे, अशाच पद्धतीचा त्यांचा नेहमी प्रयत्न असतो. आणि ह्या येत्या 3 दिवसामध्ये मी निरीक्षण करतोय की खरंच त्यांची जी अथक परिश्रम आणि मेहनत खरंच आज प्रेक्षकांच्या रूपाने आपल्याला बघायला भेटली. इतके मोठे प्रेक्षक म्हणजे अफाट संख्येने इथं आजचा हा सामन्याचा आनंद घेताना आपल्याला दिसले. आणि खरं तर आज सुट्टीचा दिवस, संडे, आणि खऱ्या अर्थाने आज जे नेहमीच आपल्या कामामध्ये व्यस्त असतात अशा लोकांना एक आनंदाची एक पर्वणी म्हणेल मी स्पार्टन क्रिकेट क्लबतर्फे. आणि त्यामध्ये एक जोड, एक सुवर्ण म्हणजे काय तर दुग्ध शर्करा योग म्हणू आपण की एक युनियन बँक यांनी सुद्धा मोठं सहकार्य आणि एक उदारत्व दाखवलं आणि त्यांनी एक चांगल्या पद्धतीचं सहकार्य या स्पार्टन क्रिकेट क्लबला केलं आणि भविष्यात ते नेहमीच आम्हाला स्पार्टन क्रिकेट क्लबला मदत करतील याचे जे नेहमीच आपल्या या परिसरामध्ये आता ह्या चषकाचं नावच GM चषक होतं, तुम्हाला माहीतच आहे. भाऊंचं नेहमीच मोठा सिंहाचा वाटा ह्या खेळामध्ये असतो आणि त्यांचे जे आपण म्हणतो ना एखादं एक मंत्रिमंडळ असतं, तसं एक छोटे खाणी जामनेरमध्ये मंत्रिमंडळ आहे आणि त्यांचे जे डावे उजवे हात असतील, ते नगरसेवक असतील आपल्या नगर परिषदेचे, ते नेहमीच त्यांच्या म्हणजे भाऊ जे कार्य करतात त्यांना पूर्णत्वाला नेण्याचं काम नेहमीच त्यांच्या मंत्रिमंडळ जे आहेत, अष्टप्रधान मंडळ म्हणतो आपण, शिवाजी महाराजांचं जसं होतं तसंच त्यांचं ते मंडळ नेहमीच या कार्यामध्ये मग शारीरिक असेल, बौद्धिक असेल, मानसिक असेल आणि कोणत्याही पद्धतीचे सहकार्य असेल, त्या पद्धतीनं ते सहकार्य करतात. आणि खऱ्या अर्थानं स्पार्टन क्रिकेट क्लबचं कौतुक करावं असं वाटतं की त्यांनी हा इव्हेंट घडवून आणला आणि खूप मजा आली. आणि याच्यातून आपण जे आता खेळाडू असतील किंवा एक नवीन मुलं असतील, त्यांना एक उत्तेजना आणि एक प्रोत्साहन मिळेल की आपण सुद्धा असा खेळ आपण दाखवायला पाहिजे. खऱ्या अर्थानं ही एक स्पार्टन क्रिकेट क्लबतर्फे एक मेजवानी आज जामनेरकरांना मिळाली.
खेलकर जिस हिसाब से टूर्नामेंट आपने इतना अच्छी तरीके से ऑर्गेनाइज किया है, बहुत ही मज़ा आया हमको. हम तो आज मैं फर्स्ट टाइम आया, लेकिन बहुत इंटरटेनमेंट हुआ. हम उम्मीद करेंगे की आप हर साल ऐसे ही टूर्नामेंट ऑर्गेनाइज करते रहें.
और विनिंग के बाद में कैसा लग रहा है?
ऑब्वियसली जीत हमेशा जीत ही होती है. बहुत मज़ा आया.
धन्यवाद. रनर अप आलात, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
आम्हाला खूप चांगलं वाटलं. सेकंड रनर आलो आम्ही. छान टीमांना बॅकआउट केलं आणि आमच्या युवा पिढीने आम्हाला चांगला सपोर्ट केला टीमला, ते आम्हाला खूप आनंद आहे. सेकंड रनरअप असो, जीत कोणाची येऊ, आम्ही पण विन झालो आहे मनापासून. आणि स्पार्टन क्लबचा आम्ही मनापासून आभार मानतो. एवढी मोठी टुर्नामेंट आयोजित केली, आम्हाला आनंद वाटला इथपर्यंत येऊन खेळायला.
पुढच्या वर्षी येऊन पहिलं बक्षीस जिंकण्याचं ध्येय आहे का?
ते तर नाही सांगू शकत, पण बेस्ट दाखवू आमचा. असा दाखवला तसाच बेस्ट दाखवू.
धन्यवाद.
2024 या क्रिकेट स्पर्धेमध्ये सर्वप्रथम युनियन बँक ऑफ इंडियातर्फे जे क्रिकेटप्रेमी आहेत त्या सर्वांचे मी अभिनंदन करतो की त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे हा सामना आणि हे क्रिकेटचे आयोजन पार पाडलेले आहेत. तसेच सोबतच जो शेवटचा सामना, फायनल सामना जो रंगलेला होता, त्यामध्ये फारच म्हणजे दोघंही क्रिकेट टीम ज्या होत्या, स्वराज आणि शिवमुद्रा, या दोघांनी खूप उत्कृष्ट क्रिकेटचे हे घडवलेले आहे. आणि मी युनियन बँक ऑफ इंडियातर्फे स्वराज भुसावळ या टीमला खूप खूप अभिनंदन करतो. धन्यवाद.